पवार फॉर्मुला, बाका प्रसंग आला की आम्ही एकत्र. राजकारणातील पवार फॉर्म्युला या विषयावर आपण या अगोदरही चर्चा केलेली आहे. ते कधी एकत्र असतात व कधी वेगळे असतात याबद्दल त्यांनी सध्याच्या प्राप्त परिस्थितीमध्ये संकेत दिलेले आहेत. दस्तूर खुद्द पंतप्रधानांकडून व महाराष्ट्राचे निर्विवाद नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर, राजकीयदृष्ट्या अडचणी निर्माण झाल्यानंतर पक्ष फोडून विकासाच्या मुद्द्यावर सत्तेमध्ये सहभागी झालेले अजितदादा पवार आपण पाहिले आहेत. त्याच्यानंतर त्यांना क्लीन चीट देण्यात आली आणि पर्यायाने राजकारणामध्ये महाराष्ट्रात आपला वेगळा ठसा आहे हे त्यांनी सिद्ध करून आपल्याकडे असणारं अर्थमंत्रीपद कायम ताब्यात ठेवले. अलीकडच्याच कालखंडात त्यांच्या घरामध्ये दोन लग्न झाली, एक दादांच्या धाकट्या मुलाचं आणि दुसरं त्यांच्या ज्येष्ठ बंधूंच्या मुलाचे, की जो अजितदादांच्या विरोधात विधानसभेला निवडणुकीला उभा होता. या सर्व समारंभामध्ये शरद पवार हेच कारभारी होते. किंबहुना त्यांच्या कुटुंबाचे लग्न समारंभ, शैक्षणिक व सहकारी संस्था, सुखदुःखाच्या कार्यक्रमात ते प्रमुख आहेतच, अशीच परिस्थिती आहे. ते कुटुंब प्रमुख म्हणून अपेक्षित आहेच, मात्र कौशल्यानं आमच्या कुटुंबात राजकीयदृष्ट्या थोडा वाद आहे ही शंका भोळ्याभाबळ्या जनतेस निर्माण करण्यासाठी अजितदादा एका समारंभाला निवडणुकीच्या धामधुमीमुळे पोहोचले नाहीत. तसेच त्यांचं अख्खं कुटुंब एकत्रित पद्धतीनं त्या ठिकाणी गुण्या गोविंदानं दिसत होतं. ही आनंदाची गोष्ट आहे. नागपूर अधिवेशन असतानाही आदरणीय शरद पवार साहेबांच्या वाढदिवसाला दिल्लीमध्ये प्रफुल्ल पटेल आणि पार्थ पवारसह दादा आवर्जून पोहोचलेले आपण पाहिलेले आहेत. अनेक कुटुंब जरी राजकारणामध्ये राज्यकारण्यांनी फोडली असतील, भावात भाव नाही, बापात लेक लेकी नाहीत, एखादी व्यक्ती तर निधन झालं असेल तर त्याच्या साथीदाराला सुद्धा फोडून आपल्या पक्षात घेणारे राजकीय लोक आज एकत्र आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. मात्र जेव्हा मुंढवा पुणे येथील महार वतन जमिनीचा विषय आल्यानंतर पार्थ पवार यांचे ज्या पद्धतीनं सुप्रियाताईंनी पाठराखण केली आणि आपल्या निरागस निष्पाप असणाऱ्या भाच्याला पार्थ पवार यांना क्लीन चिट देऊ टाकली. महाराष्ट्रात या बाबतीत लोकांना दिसणारे विरोधक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार यांनी कोणतीही भूमिका घेतली नाही हे मात्र स्पष्ट झाले. दुसरा विषय, आपण मागील दोन तीन दिवसांपूर्वी दिल्लीतील संसद अधिवेशनाच्या दरम्यान खासदार सुप्रिया सुळे आणि त्यांच्या पक्षाचे खासदार मान अमित शहा यांना भेटलेले आपल्याला प्रसारमाध्यम आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसून येत आहेत. राजकारणामध्ये कामासाठी लोकप्रतिनिधींना व मंत्री महोदयांना भेटणं गैर नाही, परंतु सोनिया गांधी यांच्या वाढदिवसात पण असायचं आणि अमित शहा यांच्या दरबारात पण बसायचं. आणि ज्या ईव्हीएम मशीन आणि वोट चोरी हा मूलभूत प्रश्नावर संसदेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी व काँग्रेस पक्ष यांनी शंका घेऊन एक राजकीय रान उठवण्याचं काम केले, त्याच्याबद्दल सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठी आपली भूमिका संसद अधिवेशनामध्ये त्याच ईव्हीएम मशीनच्या माध्यमातूनही निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्या मुद्द्यावर काय बोलायचं अशा पद्धतीची भूमिका त्यांनी स्पष्टपणानं घेऊन एका अर्थानं Rahul Gandhi यांच्या भूमिकेला अप्रत्यक्षरित्या विरोधच केलेला आहे.
अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे प्रत्येकाला भूमिका मांडणे योग्य आहे असे आपण खासदार सुप्रियाताई यांच्या बाबतीत म्हटलं तरी पण मात्र निश्चितपणाने राजकीयदृष्ट्या काही धोरणात्मक बाबी ह्या विरोधी पक्ष म्हणून करायला पाहिजेत हे विसरून चालणार नाही. त्याचबरोबर खासदार सुप्रियाताई मागे सरकारची बाजू मांडण्याच्या दृष्टिकोनातून सिंधूर ऑपरेशनची चर्चा करण्यासाठी परदेशात डेलिगेशन म्हणूनही गेल्या होत्या हे विसरून चालणार नाही. त्यामुळे आपले बंधू अजितदादा पवार ज्या सरकारला समर्थन करतात त्या सरकारची प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बाजू घेतल्याचं आपणास पवार फॉर्म्युलाच्या रणनीतीमधून दिसून येतं. महाराष्ट्रात विरोधात आणि दिल्लीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत असल्यासारखं हे चित्र आहे अशी शंका अभ्यासक म्हणून मला निश्चितपणाने येते. अनेक भूमिका व धोरणे अधिवेशनाच्या दरम्यान चर्चेत आली. त्या दरम्यान सरकारवर कडकडून टीका केली अशी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कोणत्या खासदाराची क्लिप, व्हिडिओ किंवा प्रसारमाध्यमातील एखादं वक्तव्य आम्ही पाहिलेलं नाही किंवा त्या संदर्भातल्या बातम्याही आल्या आहेत असे नाही. आता सध्याचा आणखी एक ज्वलंत प्रश्न म्हणजे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये युती करण्याच्या अनुषंगानं घेतलेली भूमिका आहे. त्या अनुषंगानं काही ठिकाणी विरोधात, काही ठिकाणी एकत्रच महायुतीतील सहकाऱ्यांनी लढावं व लढाई आपल्यातच राहावी असं गोंडसपणानं जरी पुढे केलं असलं तरी पण मुख्यतः पुणे महानगरपालिका जी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवार फॅमिली यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे, त्या अनुषंगानं हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची भूमिका घेताना आपल्याला दिसून येते. असं अनेक प्रसंगात नगरपंचायत, नगरपरिषद निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा झालेलं आहे. कारण की पवार फॉर्म्युलाच्या अनुषंगानं त्यांचे पारंपरिक विरोधक आणि पारंपरिक मित्र त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत किंवा संपवण्याकरता घेतलेल्या भूमिका आपण पाहिलेल्या आहेत. मग अनगर, अकलूज, फलटण, बारामती अशा निवडणूक असो किंवा इतरही काही निवडणुकांमध्ये आपल्याला ते दिसून आलेलं आहे. त्यामुळे मतदार बंधू भगिनींनी याबाबतीत आपली काही फसगत होईल आहे का नाही याचा गांभीर्यानं विचार करणं आवश्यक आहे. कारण आपल्या ज्या राजकीय भूमिका आहेत, ज्या मूल्याच्या आधारावर आपण या राजकारणाकडे पाहतो, त्या राजकारणाचा खेळ खंडोबा आणि सोयीस्कररित्या त्याचा वापर केला जातोय हे आपण ओळखलं पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक बदलता ट्रेंड आपण पाहिलेला आहे की मतदार ज्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी यांना निवडून देतो तो निवडणुकीपर्यंत त्यांच्या भावनिकतेला, त्यांच्या वैचारिकतेला साथ घातली जाते आणि एकदा का निवडणूक झाल्यानंतर आपल्या स्वार्थासाठी, आपल्या सत्तेची केंद्र अबाधित ठेवण्यासाठी तत्वाचा व नैतिकतेचा कोणताही विचार न करता पक्ष एकत्र येत आहेत. त्यामुळे मतदारांनी उमेदवार पाहून व पक्ष पाहून, त्यांचं कुटील राजकारण पाहून आणि भविष्यामधील संभाव्य राजकीय समीकरणे लक्षात घेता मतदान करणं योग्य राहील.
भारतीय राजकारणात आज लोकशाहीला आणि एकूणच निपक्षपाती व स्वच्छ निवडणुका आणि राजकारण होईल अशी परिस्थिती नाही. त्यातून या प्रक्रियेतील सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मतदार आणि या मतदारांना सुज्ञपणानं मतदान करून ही व्यवस्था बदलता येऊ शकते, हा विश्वास आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये करावा लागेल. या महानगर व शहरी भागातील निवडणुका आहेत, त्यामुळे निश्चितपणानं इथला मतदार वेगळा असून शिक्षित, त्याचबरोबर थोडाफार सदन आणि सेटल असणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीनं काही मताला किंमत ठरवून, प्रलोभन देऊन, वेगवेगळी आमिषं देऊन मतदान घेतलं जातं, तसं किमान शहरी भागात होणार नाही याची काळजी घ्यावी. कारण मताचा अधिकार हा फक्त आपला अधिकार नसून इथल्या व्यवस्था परिवर्तन करण्याचं महत्त्वाचं माध्यम आहे. आगामी निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाही सक्षम करण्याचं काम होत असतं. त्यामुळे एक महत्त्वाची जबाबदारी म्हणून योग्य उमेदवार व पक्ष यांना मतदान करून आपण आपली जबाबदारी पार पाडावी असं मला वाटतं. शेवटी कवी प्रकाश मोरे यांच्या कवितेच्या ओळीप्रमाणे शेवट करावासा वाटतो. पवार जनतेला समजतात गवार, दोष त्यांचा नाही, निवडून देतात वारंवार. राजकारणी धूर्त, सोयीनुसार काढतात मुहूर्त. पहा कसे ध्रुवीकरण, आपल्याच सूत्राने बदलतात समीकरण. कोणी कितीही झाला बाधित, तरी आपण मात्र अबाधित. युक्ती काढतात नवी नवी, सत्तेची मात्र आपल्याच हातात चावी. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता, अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस.